नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारणाऱ्या अक्षर कोठारी यांच्या घटस्फोटित बायकोला आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतील शांतनू म्हणजेच अभिनेता अक्षर कोठारी. अक्षरने याआधी अनेक सुप्रसिद्ध मालिकेत काम केले आहे आणि आजही तो मराठी मालिका विश्वात सक्रिय आहे. त्याच्या घटस्फोटित बायकोचे नाव मानसी नाईक असे आहे. मानसी व अक्षरने याआधी चाहूल दोन या मालिकेत नवरा बायकोची भूमिका साकारली होती. त्याची ही भूमिका देखील खूप गाजली. परंतु लग्नाच्या थोड्याच दिवसात त्यांच्यात मतभेद झाले व ते दोघेही विभक्त झाले. मिळालेल्या माहितीनुसार मानसीने दुसरे लग्न करत संसार थाटला तर अक्षर हा आजही सिंगल आहे. तर मित्रांनो, तुम्ही अक्षर कोठारी यांची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बघताय का? कमेंट्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.